नमस्कार, मी adv. Shivraj Jadhav. तर लग्न करताना चौकशी करणे हे फार महत्वाचे आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक सत्य घटना झालेली आहे की त्याची मी तुम्हाला एक माहिती देतो. त्यांनी लग्न करते वेळी चौकशी करताना त्यांनी थोडीशी हायगाई केली आणि त्यांच्या आयुष्यात पुढे काय गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागलं, तर याचे एक मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण देत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तेव्हा तुम्हाला निश्चित फायदा जरूर होईल आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना, तुमच्या ओळखीच्या लोकांना जरूर शेअर करा. तर एका मुलाचा माझा आजच फोन झाला की त्याच्याकडून मला माहिती मिळाली की लग्न ज्या वेळेस त्याने केलं, त्याचा एक मित्र होता, त्याच्या ओळखीतूनच त्याला स्थळ आलं. थोडंसं लांबची मुलगी होती, दोनशे एक किलोमीटर अंतर होतं त्याच्या घरापासून. लग्न त्या मित्रावरती विश्वास ठेवून त्याने पूर्ण त्या मुलीसोबत लग्न केलं. मुलीचंही शिक्षण बऱ्यापैकी झालेलं होतं. मुलाकडचे सर्व कुटुंब मुलीच्या घरी बघायला गेले, मुलाचे आई वडील त्यांना भेटले, मुलीशी बोलले. तर मुलाच्या वडिलांनी लग्न करते वेळी प्रश्न केला होता की ह्या मुलीचं शिक्षण थोडं जास्त झालेलं आहे. मुलाचंही शिक्षण झालं होतं चांगला, मुलगाही महिन्याला साठ सत्तर हजार रुपये कमवत होता आणि त्याचंही ग्रॅज्युएशन झालेलं होतं. तरी मुलगी सुद्धा नोकरीला होती, शिक्षक मुलगी होती ती. मुलाच्या वडिलांनी मुलीला विचारलं की तुला चालेल का, तू राहशील का आमच्या इथे येऊन, कारण अंतर जास्त आहे, तुमच्या इकडचं वातावरण वेगळं आहे, तुमच्या इकडच्या वागणुकीच्या गोष्टी वेगळ्या आहेत, आमच्या इकडच्या वेगळ्या आहेत, तो तू इकडे येऊन राहशील का, आमची काही जास्त अपेक्षा नाहीये, नोकरी केलीच पाहिजे असंही आमचं काही नाहीये, फक्त व्यवस्थित मिळून मिसळून आमच्या इथं राहिलं पाहिजे. तर मुलगी म्हणली तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचा व्यवस्थित सांभाळ करेन, तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाही, व्यवस्थित मी सर्व गोष्टी करेन, भविष्यात तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास हा होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर सर्व गोष्टी त्यांनी पाहिल्या, पत्रिका वगैरे पाहिली, सर्व गुण वगैरे जुळाले आणि त्यांनी लग्न हे केलं. लग्न केल्यानंतर एक साधारणतः एक पंधरा दिवसातच मुलाला एक धक्का बसला की ज्यावेळेस मुलीची आई मुलाच्या घरी आली होती त्यावेळेस त्यांनी त्यांचं संभाषण ऐकलं. त्या संभाषणामध्ये अशा गोष्टी चालू होत्या की ती मुलगीची आई आणि मुलगी एकमेकींना सांगत होते की आता एक लग्नाला तीन महिने झाले की तू भांडायचं नाटक चालू कर, तू भांडणं चालू केलीस की मला फोन करून सांग, मी त्यावेळेस येते आणि भांडणं करते. त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं की यांनी चौकशीच मुलीची बारकाईने केलेली नव्हती. जो तो मित्र होता त्या मित्रावरतीच पूर्ण विश्वास ठेवला होता आणि त्याने त्या काही गोष्टी लपवल्या. तर त्याला ज्यावेळेस ही गोष्ट ऐकली त्यावेळेस त्या मुलगा शॉक झाला. मुलाकडे मुलाच्या वडिलांनी घेतलेल्या मुंबईमध्ये एका चांगल्या एरियामध्ये एक one B H K flat होता. त्या मुलीचा आणि तिच्या आईचा या फ्लॅटवरती डोळा होता. त्यांनी त्या गोष्टी साधूनच या मुलाशी लग्न करण्याचं एक नाटक रचलेलं होतं. ही गोष्ट त्या मुलाच्या लक्षात ज्यावेळेस आली त्यावेळेस त्यांनी माहिती काढायला सुरुवात केली मुलीची अजून बारकाईने. त्याचा मित्र तिकडचा होता, तर त्या मित्राने त्याला काही गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी ऐकून मुलाला अजूनच धक्का बसला की त्या मुलगीचा स्वभाव, तिचं बिहेवियर त्याला समजलं की हे मुलगीचं एक जे बिहेवियर आहे ते थोडंसं खालच्या दर्जाचं बिहेवियर आहे मुलीचं. अनेक जणांसोबत तिचे अफेअर्स होते, शारीरिक संबंध त्या मुलीचे अनेक जणांसोबत झालेले होते. मुलगी फक्त पैसे आणि इतर लोकांसोबत बाहेर अफेअर्स करणे हेच मुलीची नॉर्मल तिची वागणूक होती आणि हा मुलगा मात्र सरळ मार्गे हा जगणारा मुलगा होता. त्यामुळे त्याला फार मोठा धक्का बसला या गोष्टीचा. मित्राला त्यांनी फोन केला होता, तोही मित्र म्हणला की माझंही त्या मुलीसोबत रिलेशन्स होते. आणि अशा गोष्टी ज्यावेळेस तो मुलगा ऐकला त्याला खात्री झाली की ही मुलगी अशामध्येच आहे. मुलीच्या आईचे देवऋषी असतील का ब्लॅक मॅजिक असेल, या या गोष्टीमध्ये तिची आई आणि मुलीला जास्त इंटरेस्ट होता. तिकडे ते महिन्याला दहा पंधरा हजार रुपये घालवायचे. म्हणजे याही गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागलं. लग्न करते वेळी ज्यावेळेस ते लग्नाच्या वेळेस तिकडे मुलीकडे बघायला गेले होते त्यावेळी जे वडील उभे केले होते तेही खोटे वडील उभे केले होते. त्या मुलीचे मूळ वडीलच नव्हते. त्या मुलीच्या आईने तिच्या वडिलांना असं त्याला माहिती मिळाली की फाशी देऊन त्यांनी मारलेलं होतं. परंतु त्याला गोष्टी समजल्यावरती निश्चितच त्याला फार मोठा धक्का बसला आणि त्यांनी शेवटी यातून बाहेर पडायचा निर्णय घेतला. म्हणजे लग्नानंतर अवघ्या दीड ते दोन महिन्यामध्ये त्याच्या डोळ्यासमोर हे सर्व चित्र त्याला उभं राहिलं आणि त्यामुळं त्यांनी माहिती काढली, माहिती आणती या गोष्टी त्याला मिळाल्या. लग्नाला मुलाने जवळजवळ आठ ते दहा लाख रुपये एवढा खर्च केलेला होता. त्या खर्च सुद्धा गेलाच. डिव्होर्स घ्यायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस त्यांनी जे काही लग्नात सोनं घातलं होतं ते सर्व सोनं गेलं, वरून त्यांना पैसे त्यांना द्यावे लागले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक त्रास कुटुंबाला फार मोठा झाला. ज्यावेळेस मुलाचे वडिलांना मी भेटलो, मुलाशी बोललो, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. विनाकारण एका गोष्टीला एक स्कॅम म्हणतो आपण आता चालू आहे लग्नाच्या बाबतीतला, त्यातील हा एक सत्य घटना आहे की विनाकारण मुलीच्या घरातल्यांना अधिक पैशाच्या मोहासाठी त्यांनी खोटं नाटक करून त्या मुलाला ह्या गोष्टीत आणलं आणि एका चांगल्या कुटुंबाला या स्कॅममध्ये ओढलं गेलं आणि त्या मुलाला विनाकारण त्याला घटस्फोटाचा डाग लागला आणि आर्थिक नुकसान झालं आणि मानसिक जो त्रास असतो तो कधीच पैशाने भरून येत नाही. आणि त्या मुलाचा परत असा असा विचार झाला की लग्न करायचं का नाही, कारण दुसरी जरी मुलगी आपल्याला भेटली आणि तीही अशीच मिळाली तर माझं आयुष्याचं काय होईल. आणि तो जो स्पॅन त्याच्या आयुष्यात होता, जो तीन चार महिन्यांचा घटस्फोट घेईपर्यंत पुढचे वर्षभर तो स्पॅन तो म्हणला मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही, कारण या गोष्टीतून एवढा मला अनुभव विचित्र मिळाले, बोलणं असेल वागणं असेल, त्यामुळं त्याची लग्न करायचीच मानसिकता होत नव्हती. आत्ता कुठं तो लग्नाच्या मानसिकतेत आला त्या दोन एक वर्षानंतर आणि त्याची माझी भेट झाली. या गोष्टीतून एकच गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे की आपण अनुभवातून शिकलं पाहिजे स्वतःच्या किंवा इतरांच्या. त्यामुळे ज्यावेळेस लग्नासाठी तुम्ही जाल, कोणाकडूनही स्थळ आलं तर त्या स्थळाची शंभर टक्के चौकशी करा. कुठलीही गोष्टी असतील डोळ्याने बघा, खात्री करा, मनात कुठल्याही शंका ठेवू नका, घाई गडबडीत लग्न करू नका. पत्रिका पहा किंवा नका पाहू हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की कुठलीही गोष्ट असेल, मुलाचं मुलीचं शिक्षण असेल किंवा त्यांची वैयक्तिक चौकशी असेल, ही तुम्ही जाऊन बघा, माहिती काढा, डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व तपासा आणि मगच ज्यावेळेस तुम्हाला योग्य वाटेल, सर्व खात्री पटेल तेव्हाच लग्नासाठी पुढे जा. आपण एखाद्या साध्या दुकानातून वस्तू जरी खरेदी करायला गेलो तरी आपण पूर्ण चौकशी करतो आणि मग निर्णय घेतो. मग लग्नाच्या बाबतीत तुम्ही चौकशी करताना अंधविश्वास ठेवू नका, एवढंच मला सांगायचं आहे. निश्चित व्हिडिओ आवडला जास्तीत लोकांना तुम्ही जरूर शेअर करा. धन्यवाद.